अं, विनोदजी, नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधून अं, तुम्ही स्वतः पंचायत समितीवरती आणि वहिनी अं, जिल्हा परिषदवरती निवडून आलाय आणि जिल्ह्यातील पहिल्याच अशा प्रकारचा हा इतिहास म्हणावा लागेल की पती पत्नी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून गेले. काय सांगाल, आपल्या काय भावना आहेत?
याचं खरं श्रेय मी देईन ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदय सामंत साहेबांना व आमच्या चिपळूण तालुक्याचे माजी आमदार आणि शिवसेनेचे उपनेते सदानंद चव्हाण साहेबांना. त्यांनी या मतदारसंघामध्ये अलोरे जिल्हा परिषद गटामध्ये अलोरे गणामधून मला पंचायत समिती आणि अलोरे जिल्हा परिषद गटामधून माझी सौ विनय झगडे यांना यांनी उमेदवारी दिली, जो आमच्यावर विश्वास दाखवला. कारण की गेले आठ दहा वर्ष ज्या पद्धतीने आम्ही या म मतदारसंघामध्ये काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय, अडीअडचणीमध्ये अहोरात्र आम्ही झटणारे कार्यकर्ते आहोत. माझ्या सौ या त्यांनी देखील सरपंच म्हणून खूप चांगला कार्यकाल त्या ठिकाणी आलोरेमध्ये केला आहे आणि माझ्याबरोबर सामाजिक कार्यामध्ये त्या देखील सक्रिय असतात. या सर्वांची दखल घेऊन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दोघांना उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थानं आम्ही जनतेमध्ये जाताना जनतेनं आम्हाला आमच्या कामाचा कौल देत समर्थपणे जनता आमच्या पाठीशी उभी राहिली आणि त्यातून हा आमचा विजय साकार झाला असं मला वाटतं.
अं, चिपळूण तालुक्यामध्ये सर्वात जास्त लक्ष लागून राहिलं होतं ते आपल्या अ, अलोरे जिल्हा परिषद गटाकडे. कारण दोन कारण आहेत, पती पत्नी निवडणुकीला सामोरे जात होती आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या पराभवासाठी जंगजंग पछाडला होता आणि हा चक्रव्यूह भेदून आपण एक अ, धुरंधरपणे निवडून आलाय, तर याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे?
आप सर्वप्रथम बघितलं तर पती पत्नी आम्ही दोघं, त्यामुळे एक चुकीचा म्हणजे लोकांमध्ये प्रचाराचा मुद्दा होता, विरोधकांकडून केला जात होता की बुवा एकाच घरामध्ये उमेदवारी, हा प्रचार खूप मोठ्या प्रमाणात केला होता आणि त्याचं निगेटिव्ह पसरवण्याचं काम हे विरोधक जोरदार करत होते. आणि पाहिलं तर आपण राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे गट चे प्रारंभी पहिल्यांदा पहिल्यापासून या गटामध्ये राहिलेले आहे. आमचा मुख्य प्रतिस्पर्धी पक्ष तोच गेल्या अनेक वर्षाची आम्ही लढतोय असा राष्ट्रवादी पक्ष आणि आणि मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्याबरोबर काम करणारे अनेक कार्यकर्ते हे उबाठाच्या प्रवाहामध्ये असल्यामुळे त्यांनी देखील खूप खूप मोठा प्रयत्न दोघांनी छुप्या पद्धतीने युती करून त्या ठिकाणी आम्हाला पाडण्याची व्यूहरचना आखली होती. परंतु सर्वसामान्यांच्या मध्ये असणारा मी कार्यकर्ता आहे, मी कोणत्या प्रकारचा नेता म्हणून कधीच वावरत नाही. सर्वसामान्यांमध्ये उभा राहणारा कार्यकर्ता, अडीअडचणीमध्ये उभा राहणारा कार्यकर्ता, एखादा अपघात झाला पोहोचणारा कार्यकर्ता आणि प्रत्येक ठिकाणी सहकार्य भूमिकेमध्ये असणारा कार्यकर्ता माझी ओळख आहे. क्रीडा क्षेत्र असू दे, सांस्कृतिक क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, धार्मिक क्षेत्र असू दे, त्या प्रत्येक ठिकाणी मी काम करणारा आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळेच या ठिकाणी माझा विजय सुखद झाला.
अ, विनोदजी, एक सर्वसामान्य घरातील अ, युवक, अगदी अ, राजकीय नेत्यांच्या गाडीवरती ड्रायव्हर पासून तुम्ही सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद असा प्रवास केला. आता जिल्हा परिषदवरती कामगिरी केल्यानंतर पुन्हा पंचायत समितीमध्ये आलेला आहे. एक वेगळ्या पद्धतीने लढत देऊन, म्हणजे आरक्षणचा विषय असेल पण कशा पद्धतीने आपलं हे सर्व हे आहे?
मी आपल्याला सांगेन की जिल्हा परिषदचे सभापती म्हणून काम केलं, जिल्हा सदस्य म्हणून लढलो. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या संस्था संस्था आहेत आणि थ्री टायर थ्री टायर सिस्टीममध्ये चालणाऱ्या ह्या संस्था आहेत. आणि ह्या तिन्ही संस्था जर आपण घेतल्या तर यामध्ये आपण कुठेही ग्रामपंचायतीमध्ये असू दे किंवा पंचायत समिती असू दे किंवा जिल्हा परिषदमध्ये असू दे, आपण डायरेक्ट जनतेशी आपण लोकांशी आपण कनेक्ट राहतो आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे ते ठिकाण आहेत. म्हणजे जिल्हा परिषद असू दे किंवा पंचायत समिती असू दे, सर्वसामान्यांना न्याय देण्याचे ते ठिकाण आहे, सर्वसामान्यांच्या कार्य काम करण्याचे ठिकाण आहे. आणि त्यामुळे मला नक्कीच आनंद आहे की माझी एक इच्छा होती की मी डायरेक्ट एक पंचायत समिती मी लढवली होती, त्या ठिकाणी मला पराभव पत्करावा लागला होता. मला डायरेक्ट ग्रामपंचायतमधून मी जिल्हा परिषदमध्ये काम केलं, पण पंचायत समिती लढण्याची संधी मला मिळाली नव्हती. ह्या प्रकारे पुन्हा एकदा मी पंचायत समितीत मला काम करण्याची संधी मिळाली.
रत्नागिरी जिल्ह्यावरती शिवसेनेचा अ, जास्तीत जास्त जागा आलेल्या आहेत. प्रश्न आता येतोय तो चिपळूण पंचायत समितीवरती सत्ता कोण स्थापन करणार, कारण महायुतीतल्या तिन्ही पक्षांचे उमेदवार निवडून आलेले आहेत, दुसरीकडे उबाठा आलेला आहे. ते काय आपण तालुका प्रमुख म्हणून आहा- म्हणून काम केलं होतं किंवा जिल्हा पातळीवरती पण स- सदस्य म्हणून काम केलेलं आहे, कसं असेल सत्ता स्थापनेचा विषय?
आता या आता आपण पाहिलं तर शिवसेना चार, भारतीय जनता पार्टी तीन आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे सात आलेले आहेत आणि चार ह्या शिवसेना उबाठाच्या आलेल्या आहेत. त्यामुळे त्रिशंकू अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीमधून नक्कीच आम्ही सत्ता स्थापनेसाठी नक्कीच प्रयत्न होतील आणि ज्या पद्धतीने आमचे पालकमंत्री आम्हाला मार्गदर्शन करतील, ज्या पद्धतीने चव्हाण साहेब आम्हाला मार्गदर्शन करतील, त्या पद्धतीने नक्कीच या ठिकाणी सत्ता स्थापनेसाठी आम्ही प्रयत्न करू.
यशाबद्दल मतदारांचे काय आभार कसे?
मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांचे मतदार बंधूंचे आभार मानेन की ज्याने आपल्या सलग मला मागच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा आमच्या जो आत्मविश्वास दाखवला आणि मला नव्हे माझ्यासह माझ्या पत्नीला देखील या ठिकाणी जिल्हा परिषदला मला पंचायत निवडून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सदस्य ऋणी आहे. आणि भविष्यात मी नक्कीच ज्या पद्धतीने आपलं का काम करत आलो त्या पद्धतीने काम करत राहण्याची ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.